नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस निरीक्षक ठाणेदार विलास पाटील यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अंमलबाजी करून दोन मोटरसायकल चोरट्यांना वर कारवाई. पोलीस स्टेशन नांदुरा मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यात दोन आरोपितांना अटक, मोटारसायकल जप्त, दोन दिवसांचा P C R. Police station Nandura येथे दिनांक दोन चार सात शून्य दोन रोजी फिर्यादी जयप्रभू शंकर भगत, राहणार कोकळवाडी यांची motorcycle Bajaj Platina M H अठ्ठावीस बी पी पूर्णांक सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस दशसहस्त्रांश, किंमत पस्तीस हजार रुपयांची अज्ञात आरोपींनी चोरी करून नेल्याचे तक्रारीवरून चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यात काल दोन आरोपितांना अटक करण्यात आली. त्यात एक राजू मंगळ जगताप, अठ्ठावीस, राहणार बेलार्ड मलकापूर, दोन श्रावण देवसिंग भोसले, तीस, राहणार हलखेडा, राहणार मुक्ताईनगर यांना काल अटक करून सदर मोटारसायकल हस्तगत करण्यात आली व आरोपिताचा दोन दिवसांचा पी सी आर घेण्यात आलेला. अजून चोरीच्या मोटारसायकल हस्तगत करण्याचे काम तपास अधिकारी पोलीस अंमलदार संजय निंबोलकर व विक्रमसिंग राजपूत हे करीत आहेत.